ए मंडळी, कसा आहेसा? बरा आहेसा? तर आज जरा बाहेर चाललेलो आहे आणि आजचा दिवस एक विशेष आहे, कारण की आज आहे भारत आणि पाकिस्तानची मॅच. तर त्याच्या आधी सगळी कामं उरकून घ्यायची आहेत, त्यामुळं बायको पण तयार झालेली आहे. बघा, बायकोने लावलेलं आहे कामाला मला. आता बायकोबरोबर जाऊन येतो. आणि अजून एक तुम्हाला एक गिफ्ट दाखवायचं आहे, जे माझ्या बहिणीने दिलेलं आहे मला. एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, श्री स्वामी समर्थ, ब्रह्मा विष्णू महेश अशी खूप छान अशी फ्रेम दिलेली आहे ताईनी आमच्या. त्यात लाईटिंग तर खूप छान अशी उठूनच दिसत आहे. तर श्री स्वामी समर्थ.
साहेब छान अशी गाडी पुसत आहेत. बाजारात जायचंय आपण.
जाऊया की.
आज रविवारचा बाजार असतोय. ताज्या भाज्या मिळतात, स्वस्त पण मिळतात.
मागे गेट उघड की.
थांबा. हे स्टॉप होत नाही. आज रविवार असून रस्त्यावर बिलकुल गर्दी नाहीये, कारण आज भारत पाकिस्तानची मॅच आहे, त्यामुळं गर्दी अजिबात नाहीये. मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. आता गाडी पार्किंग करायला जागा नाहीये.
राईट का पार्किंगला?
हे घ्या.
तर हे पहा, इथं भाजी मंडईमध्ये आलेलो आहे.
अर्धा घ्या, 30 घ्या.
काय इथं हे पूर्ण भाजी मार्केट खालीपर्यंत आहे, लांबपर्यंत आहे भाजी मार्केट हा. इथं बघा, स्वाती भाजी घेत आहे. दादा बघा, आम्ही आले आल्या गर्दी झालेली आहे इथे लसूण घ्यायला. आता आम्ही पण घेणार 100 रुपयाचा लसूण, 1.25 किलो.
100 रुपयाचं.
100 रुपयाचा लसूण.
200 रुपये दिले ना मॅम.
गाजर घेतलेले आहेत इथे 1 किलो या दादांकडून. गाजरं म्हटलं चांगली आहेत, गोड आहेत.
ते काढून दे.
उंदीर मारायच्या, घुशी मारायच्या, मुंग्या मारायच्या.
कसे आहे चिकू? चिकू कसे?
कोचडी, तांबवा, पिसवा, घरातल्या माश्या मुंग्या मरत्यात.
70 रुपये किलो.
70 रुपये किलो.
उंदीर आणि घुस मारायच्या.
तर हे बघा, आज रविवारच्या बाजारातनं भाजी आणलेली आहे. तर आता स्वाती काढत आहे आणि त्याच्या आधी स्वातीने एक डायलॉग मारलेला आहे, तर ते डायलॉग आता ऐकूया आपण.
मला हे कलिंगडचा ज्यूस करून दे.
हां.
कानफडात ज्यूस देते.
नाही नाही, ते मग चालू डायलॉग.
तर हे बघा, इथं ही भाजी आहे. आता भाजी काढत आहे स्वाती.
द्राक्षे.
हे द्राक्षे आणलेले आहे. उन्हाळ्यात म्हणा जेवढं
फळं खाईल तेवढं.
फळं म्हणजे पाणीदार फळं, ज्याच्यामुळे शरीरात पाणी जास्त जाते, अशी फळं.
चिक्कू चेंगरले असतील.
नाही आहे.
जागो.
आलं ए ते धुवून खायचं जागो.
तेच की धुवून.
ते पण मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचं, याला केमिकल मारलेलं असते.
एक भांडा आणा.
तर सगळ्यांनी लक्ष ठेवा, कधी पण द्राक्षे घरात आणले तर दोन तीनदा मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे आणि मगच खायचे, कारण की याच्यावर केमिकल असते. इथं आता आलं काढत आहे. अगं, पिशवी सगळी हे कर की स्वतः.
अहो, ते सगळं चेंगरायला नको, पसरतंय कचरा.
मम्मी, एक भांड ना.
अरे, तो चिक्कू गेला, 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 गेला.
म्हणलं होतं ना, सगळीकडे पसरतंय.
तिथं पण दोन.
तर अशा तऱ्हेने रविवारची भाजी आणलेली आहे आज आम्ही.
आपण काकडी 40 रुपये किलोनी आणली ना, का 30 रुपयांनी?
30 रुपयाने 2 किलो घेतली.
2 किलो घेतली. प्रतुल्याने 50 रुपये किलो, 50 नाही, 100 रुपये किलोने अर्धा किलो आणली होती.
तर ही 100 रुपये किलोनी अर्धा किलो, 50 रुपयाची.
हा.
तो पोरांना अजून व्यवहारिक ज्ञान नाही, त्यामुळं असं होतंय.
हसवतात
तर एकूण असा आहे आजचा व्हिडिओ. हा आज आमचा रविवारच्या भाजीचा विषय असतोय. दर रविवारी भाजी घ्यायला जायला लागते आठवड्याची. तर भाजी घेतलेली आहे. तर आता स्वाती हे नीट करत आहे. का रे जागो, फळं काय काय खाणार?
द्राक्षे. मम्मी याचा ज्यूस करून देणार. ह्याचं पण द्राक्षाचा तर काय ज्यूस.
मम्मी जरा 2 मिनिटं बसली की मम्मी हे करून दे, मम्मी ते करून दे. जरा शांत बसून द्यायचं नाही.
बघितला, मम्मीचा डायलॉग असा आहे पोरांना.
मगाशी त्याच्या
स्वतःच्या हाताने करायचं, आता मोठा झालायस.
मग मी मिक्सर पण घेऊ शकतोय ना? मिक्सर मध्ये घालून.
तर हे काय, हे यांचा वादावाद चालूच राहणार आहे, त्यात काही विषय नाही.
ह्याच्यात पाणी घालून ठेव.
तर मिठाचं पाणी घाल बाळा त्याला. जेवायचा टाइम झालेला आहे. इथं सॅलेड आलेला आहे. बायकोने मस्त पैकी काकडी, गाजर सॅलेडमध्ये केलेलं आहे. इथं कसली भाजी आहे ही?
बटाटे.
बटाट्याची भाजी आहे, चपाती, फ्रूट्स, द्राक्षे आहे. आमटी कसली आहे?
वरण.
वरण आहे. तर चला, आता पहिला जेवून घेऊया, कारण की मॅच थोड्याच वेळात चालू होणार आहे.